जय जय रघुवीर समर्थ. आज आपण मनाचे श्लोक क्रमांक सोळा व त्यावरील कथा श्रवण करणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे दासबोध निरूपण, समर्थ बाल निरूपण व त्याचबरोबर मनाचे श्लोक व त्यावरील कथा तुम्हाला नक्की श्रवण करायला भेटतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जय जय रघुवीर समर्थ. मनाचे श्लोक क्रमांक सोळा. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरे ना जनी लोभरे क्षोभ त्याते, म्हणून जणी मागुता जन्म घेते. पहिल्या दोन ओळींवरील ही छानशी गोष्ट. कैलासवासी पुन तांबेकरांच्या मृत्यूनंतर स्मशानात त्यांच्या शोकसभेला गजेंद्रगडकर उपस्थित होते. शोकसभेत भाषण करताना ते म्हणाले, मृत्यू ही अनाकलनीय गोष्ट आहे. प्रत्येकाला जायचे आहे ते खरेच, पण कोण केव्हा जाणार हे मात्र कोणीही सांगू शकत नाही. कोणास ठाऊक, कदाचित माझ्यासाठीही तुम्हाला उद्या येथे यावे लागेल. वरवरचे वाटणारे हे वाक्य आतून गंभीर सत्याने भरलेले होते. दुसऱ्या दिवशी गजेंद्रगडकरांचा अंत्यविधी त्याच ठिकाणी करावा लागला. तात्पर्य, आज एकासाठी शोक करणारा अकस्मात त्याच्या मागे जातो. त्यानंतर पुढील दोन ओळींवरील गोष्ट. पण हाच मृत्यू पुन्हा जन्म न येण्यासाठी शेवटचा ठरविणे हे विवेकी माणसाच्या हाती असते, असे सर्व संत मंडळी सांगतात. दादरची मालुताई श्रीमंत कुळात जन्माला आली. श्रीमंत कुळात पडली आणि म्हणून जन्मभर कमरेच्या किल्ल्यांचा जुडगा सावरीत राहिली. प्रपंचाचा नको इतका लोभ धरीत वयाच्या पंचावन्न छप्पन्नाव्या वर्षी अचानक आजारी पडली. हॉस्पिटलमधून घरी आणण्यात आले. अर्थातच किल्ल्यांचा जुडगा घरच्या मंडळींनी तिच्यापासून काढून घेतला. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी की मृत्यूपूर्वीच्या बेशुद्ध अवस्थेत तिचा डावा हात सतत कमरेच्या किल्ल्या शोधित होता. खरे खोटे पडताळून पाहण्यासाठी मुलाने जुडगा त्यांच्या कमरेला लावला. हाताला किल्ल्यांचा स्पर्श होताच मालुताईंनी जगाचा निरोप घेतला. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. धन्यवाद.